Kolhapur च्या बाजारपेठेत कोबी, वांगी, टोमॅटो, हिरवी मिरची, ढबू मिरची, फ्लॉवर, मेथी आणि कोथिंबिरीची आवक वाढली आहे, तर घेवडा, गवार, भेंडी यांची आवक घटली आहे. परिणामी घेवडा, गवार, हिरवी मिरची यांचे दर तेजीत आहेत. कोबी, फ्लॉवर, टोमॅटो यांचे दर कमी झालेत, तर कोथिंबीर, मेथीसह हिरव्या पालेभाज्यांच्या दरात मोठी घसरण झाली आहे.
Kolhapur च्या मार्केट यार्डात आज 825 पोती कोबीची आवक झाली. वांगी 401 बॉक्स, टोमॅटो 1498 कॅरेट, हिरवी मिरची 628 पोती अशी आजची आवक आहे. ढबू मिरची 391 पोती, घेवडा 18 पाटी, गवार 14 पोती, हिरवा वाटाणा 243 पोती, कारली 233 बॉक्स, काकडी 273 बॉक्स, भेंडी 177 करंडी, वरणा 108 पोत्यांची आवक आहे. दोडका 134 बॉक्स, बीन्स 189 पोती, दुधी भोपळा 50 बॉक्स, गाजर 285 पोती, फ्लॉवर 934 पोती, आले 82 पोती, कोथिंबीर 34,000 पेंडी, मेथी 16,000 पेंडी, कांदापात 4050 पेंडी, पालक 3500 पेंडी, पोकळा 2000 पेंडी, शेपू 3000 पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया Kolhapur आतील भाजीपाल्याचे आजचे दर. कोबी प्रतिनग 10 रुपये, वांगी प्रति किलो 40 रुपये, टोमॅटो प्रति किलो 10 ते 15 रुपये, हिरवी मिरची प्रति किलो 80 रुपये, ढबू मिरची प्रति किलो 50 रुपये, गवार प्रति किलो 100 रुपये, भेंडी प्रति किलो 60 रुपये, बीन्स प्रति किलो 40 रुपये, दुधी भोपळा प्रतिनग 10 रुपये, गाजर प्रति किलो 40 ते 60 रुपये, फ्लॉवर प्रतिनग 10 ते 15 रुपये, दोडका प्रति किलो 60 रुपये, कारली प्रति किलो 40 ते 50 रुपये, बटाटा प्रति किलो 25 ते 30 रुपये, कांदा प्रति किलो 25 ते 30 रुपये, श्रावण घेवडा प्रति किलो 80 ते 100 रुपये, उसावरील घेवडा प्रति किलो 60 रुपये, हिरवा वाटाणा प्रति किलो 60 रुपये, मेथी प्रतिपेंडी 10 रुपये, कांदापात प्रतिपेंडी 10 रुपये, पालक प्रतिपेंडी 10 रुपये, शेपू प्रतिपेंडी 10 रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी 10 रुपये आणि पोकळा प्रतिपेंडी 10 रुपये.